चाललोय गाईस जागा साफ करायला आणि पोलिसांसोबत मीटिंग आहे मोठी आज. म्हणजे आपला जो पवा येणार आहे त्यासाठी सर्व जी सोय म्हणजे त्याचं काय ते विंचू वगैरे निघतात त्या सर्व गोष्टी काय होणार नाही या याची काळजी घेऊ.
मित्रांनो इथं बघा लंगोट घ्यायला आला अजय, अजय शेलार कसा दिसतो बघू. त्याच्या पहिले आम्ही आलोय लोणावळा पोलीस स्टेशनला. हे बघा इकडे दाखवलं नाही, ही आमची माहेरघरची जागा. इथं आमची पालखी असते आणि इथं आमचे बिराड असतात. हा तर मित्रांनो आता पोहोचलो आपण फायनली गाडी खाली करतात, गाडी पार्क केली इकडं आणि आपले पोरं तिकडे सर्व काय. ही बघा आपली पोरं सगळ्यांना पावडर मारतात ते. मित्रांनो एक गेट पुरा आला आनंदाचा. जुन्या इथं मस्त साफसफाई करतोय. आणि बघा सगळ्यांनी मस्त आग लावले बाहेरचे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सायशेला ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो आम्ही चाललो आज जागा साफ करायला आपल्या एकविरायची. आणि हे बघा आपली जरीमरी आहे सामनेच आहे आणि आपले पंच लोकांच्या वाटी झालं आपण पंच कमिटीच्या वाटी. चला आता भेटूया आपण एकविरेला. आणि आता एकविरेचे सध्या ब्लॉग येतील आपले, तर सबस्क्राईब करून ठेवा ज्याने कोणी केला नसेल तर. आणि ए ए मोरेश्वर पंच काय म्हणतोय तू, येत नाही ते काय जनूच. चला आता याच्यात चाललो आम्ही बॅनर बिनर पाडून. काय आता आम्ही बसले मस्त की निघायचं आता. आमच्याबरोबर दिन्या, महाकाल, विवेक, इथं ड्रायव्हर आहे मंगेश, कृष्णामा. ए बाला तुम्ही कुठल्या गाडीने येतो? एटी का तुम्ही मोठी माणसं ना हे पंच लोक. चला आता आम्ही निघतोय, भेटूया पुढं. किरा माते की.
तुम्ही नाही नाही तरी चालते रे, याला पाठवून एकटा पाठवलो का?
चला आता निघतो आम्ही गावात ना. हे बघा गाव सोडलंय, भेटूया आता पुढे. चला. हा विवेक भारी बसलाय. तर आम्ही आता गावात निघालो आणि आता आलोय पहिले केटली चायच्या इकडं, चाय वगैरे पिऊ मस्तपैकी. गाडी तिथं लावले तर भेटूया आता पुढं. चला जसं पुढे जाईल तसं भेटूया पुढं. तर काही आता थांबलोय आम्ही मस्तपैकी नाश्ता करायला, गाडी लावली इथं. सर्वजण गेले आतमध्ये, मस्तपैकी नाश्ता करू इकडं. आपली गाडी पण लागली इथं, तर मागणं पण येतात. मंग्या पंच आमचे,
काय आता नाश्ता करायला थांबलोय. फॅमिलीला मागं आहेत ना आता, त्यांना अर्धा तास लागला.
आपण नाश्ता करून घेऊया. मित्रांनो सर्वजण बसलेत नाश्ता करायला. बघा आनंदाचा उपवास आहे सोमवारचा. तिकडं पण बसलेत मामा. मी मी ऑनलाईन उत्तप्पा मागवलाय. चला भेटू, नाश्ता करून आपण. मित्रांनो हे बघा आत्ता आलेत, अर्धा घंटा तुमची वाट बघली, आत्ता येईल. काय करता यार.
अरे शेलार अर्धा घंटा तुम्ही वाट बघा होतो. ही गाडी आली आता आणि आम्ही चला आता हे नाश्ता करून घ्या तुम्ही पटापट, जाऊ तर पुढं. निघतो इथून. हे आम्ही बसले आता नाश्ता करायला. चले मॅडम आपण जाऊ तर पुढं. अजय दोन शब्द झाले पाहिजे बाई नंतर.
एक विराला चाललोय राईस जागा साफ करायला आणि पोलिसांसोबत मीटिंग आहे मोठी आज. अं, तर त्यासोबत त्या- आम्ही जर शेड्यूल जो फिक्स होणार आहे, म्हणजे कसं काय होईल, पालखीचं कसं काय असेल, काय काय करणार, काय कसं काय कोण करणार, सर्व त्या मीटिंगमध्ये डिस्कस होईल, चर्चा केली जाईल त्या गोष्टींवरती. आणि त्यानंतर आम्ही जो- जा- जी आपली जागा आहे ती जागा साफ करू, व्यव- सर्व व्यवस्थित करू. अं, आणि एक म्हणजे आपला जो पवा येणार आहे त्यासाठी सर्व जी सोय म्हणजे जसं काय ते विंचू वगैरे निघतात त्या सर्व गोष्टी काय होणार नाही या याची काळजी घेऊ. तुम्ही बघू शकता जल्लोष भरपूर आहे.
आणि यंदाचा जल्लोष जल्लोष बद्दल
काही फटाके बिटाके आले, जेवढा जसं जसं जे जे होतंय ते ते पोरं करतायत. अं, भरपूर पोरं मेहनत मेहनत करतायत. सर्व ग्रुप जे बोलतो आपण ते सर्व ग्रुप मेहनत करतायत. तुम्हाला लवकरच लवकरच दिसेल किती ब- पोरं जल्लोष करतील ते.
चला आता एक एकविराला भेटू. चला आता चला आता आपण निघू. चला चला भेटूया पुढं आपण. तर मित्रांनो आम्ही आता पोहोचलो सीएनजी भरायला खोपोलीला. तर मस्त की घाटाच्या आपण बेंद सीन घेऊ थोडे आणि मग नंतर डायरेक्ट आपण एकविरेला भेटू डायरेक्ट. आता सीएनजी भरतोय आम्ही, पोरं पण आहेत तिकडं. चला तर भेटूया आपण आता घाटाच्या सीन बघायला. घाटाचे डायरेक्ट आपण एकविरेला भेटू. मग भेटूया एकविरेला.
पालखीवाले पालखीवाले हो पालखीवाले.
पालखीवाले भाऊ, पालखीवाले.
पालखी चाललंय. हा, अरे यार पालखीला चाललंय मीटिंगला.
अरे आम्ही मीटिंगला आलोय कल्याणच्या पालखीचे आम्ही पंच आहो.
हॅलो,
घ्या समजून.
हा तोल नका हो.
पोचलो मस्त की आईच्या का आपल्या मार घरी. आणि आता यांना उतरतो आम्ही. आम्ही झालो मग घ्या चला
हा चला, आम्ही येतो जरा मीटिंग अटेंड करून येतो, जेवण बिवण बनवून
मीटिंगशी या तुम्ही, आम्ही जाऊ सर साफसफाई करून ठेवतो. चला तर आता भेटूया. आम्ही चाललो मीटिंगला दादाच्या इथं. आता मी बसतो ड्रायव्हिंगला आणि चाललो आपण एकविरेला. चला एकविरेला भेटूया मित्रांनो. आता आपण निघूया मस्त की आईच्या डोंगरावरती, म्हणजे आपल्या जागेच्या इथं. आता तुम्हाला या ब्लॉगमध्ये जागा बघायला भेटला आपली किती गावकीची. चला तर भेटूया आपण मित्रांनो एकविरेला डायरेक्ट आपल्या जागेच्या इथं.
तुम्हाला
एकविरा माते की. चला आता रस्त्याचं काम बिम चालू आहे मित्रांनो मस्त की. भेटूया आता आपल्या जागेवरती. चला.
तंबीचे पहिले
हा तर मित्रांनो आता पोहोचलो आपण फायनली अडीच घंट्यानंतर. गाडी पार्क केली इकडं आणि आपली पोरं तिकडे सर्व काय. हे बघा आपली पोरं आणि ही आमची पूर्ण जागा आहे. कन्फर्म टाकलं तेवढा. हा गेट आहे आमच्या गावकीचा आणि आपल्या आईचा डोंगर आणि इकडंच पार्किंग होणार आहे. हीच आपली जागा. आणि चला तर आता भेटूया. आता काम करायचं आहे, जागा साफ करायची आहे. भेटूया मग नंतर. तर मित्रांनो आपली पोरं काम करतात आहे बघा, जागा साफसफाई करतात आहे तिकडे तिने पण. आणि इथं अनंत कलर लावतोय. ही आपल्या अशी काही जागा आहे मित्रांनो. चला भेटूया नंतर या आपण. मित्रांनो एक गेट पुरा झाला अनंताचा आणि तिने इथं मस्त साफसफाई करतोय. आणि बघा खालीने मस्त आग लावतोय भावेशने. आशू इथं काचा उचलतोय बघा. रे उचल काय नाही गे. चला भेटूया आपण. आता साफसफाई झालेली आहे एवढी काय बघा मित्रांनो, क्लीन केले आम्ही मस्तपैकी. आणि आता इथे आग लावली पण आहे क्लीन करून एवढा. भेटूया मग नंतर या आपण. मित्रांनो पावडर मारतो ते बघा. भावेश कलर लावतोय. भावेशच्या अंगाला कलर लावा. ए भावेश तुझ्या अंगाला कलर लाव पहिले.
मित्रांनो आम्ही आता कामं वगैरे करून सर्व आलोय, सर्वजण जेवायला आता. हे वेग पोट भरून जेवा. चला तिकडं आम्ही दिली मच्छी बनवायला, कोलबी मस्त इकडं बनवतात ते. ईश्वर पोट भरून जाऊ. हा भूक लागलेली टेन्शन मध्ये. चला आता इथं कोलबी आता साफ करतात आपले. मित्रांनो हे बघा हे दोघं साफ करतात. चला भेटूया पुढे या. मित्रांनो इथं बघा लंगोट घ्यायला आले अजय, अजय शेलार.
अरे पोराला नाही यायचं.
कसा दिसतो बघू. मंग्याने पण घेतलंय. मंग्या घेत काय?
मग काय,
आणि तो दाखव, दुसरा साईज, दुसरा दाखव दाखव.
मी आहे कोडी ना तो ताड मासा वयला ताड मासा काय ना.
ही किती साईज आहे?
उलटा आहे. चला मित्रांनो भेटूया नंतर आपण. चला
मी घेतला तर राहून गेला.
जेवण घ्या आमचं. काय केलंय दाखवू त्यांना. हे बघ कोलबी गेली.
हे नको टाकू दे.
तर मित्रांनो आम्ही पोचलो मस्तपैकी माहेर घरा, चहा वगैरे पिला देशमुख काकाच्या इकडं हॉटेलला, सागर हॉटेलला. तिकडं दाखवलं नाही. ही आमची माहेर घरची जागा. इथं आमची पालखी असते आणि इथं आमचे बिराडं असतात आणि इथं आमच्या गाड्या आहेत दोन, एक आणि एक. चाललो देशमुख काकाच्या बंगल्यामध्ये, तर तिकडे जाऊन भेटू. आता मित्रांनो संध्याकाळचे सहा वाजलेत आणि आम्ही आता चाललो आता घरी. तर हे ब्लॉग मी इथेच एंड करतो. एंड करायच्या पहिले आम्ही आलोय लोणावळा पोलीस स्टेशनला. हे बघा ते थोडा साहेबांना भेटायचा होता पालखीबद्दल. चला तर आपला किती एंड करतो. तो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो. ये हे असे आता पालखीचे ब्लॉग राहतील. न सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, love you, keep supporting.